हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय काय आहे दाखवते. आणि मी गावी आलो आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर आता गावाकडचे छान छान ब्लॉग बघायला मिळतील तुम्हाला. आणि आता इथं माहेरासनं मी आली होती. माझ्या माहेरी माझ्या सवासणीचा कार्यक्रम वगैरे होता. ते सर्व कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर मी माझ्या माहेरून घरी आली होती सासरी. आणि मी माहेरामध्ये एकच दिवस राहिली होती, एकच रात्र. कारण आम्ही जम्मूतून आल्यानंतर मी लगेचच दुसऱ्या दिवशी माहेरी गेली होती. तर सासरी मला जास्त राहायला मिळालं नव्हतं. तर म्हटलं चला आता आपण जाऊया आणि त्याच्यानंतर टाईम भेटलं तर मी परत आणि माहेरी जाणार होती. तर आता इथं आल्यानंतर थोडी माझी घरातली साफसफाई वगैरे चालू होती. कारण आमचं घर शेतात असल्यामुळं खूप धूळ धूळ माती वगैरे घरामध्ये येते. ती म्हटलं चला थोडी साफसफाई करून घेते. चला मग बघा माझी साफसफाई. आणि इथं मला फौजी पण हेल्प करत होते आणि एका साईडला अर्णव पण काही ना काहीतरी हेल्प करत होता. तर आता मी घेते सगळं झाडून वगैरे. आणि आणि त्याच्यानंतर आम्ही जो सोफा आहे त्याच्यावरल्या सगळ्या गाद्या वगैरे उन्हामध्ये टाकल्या होत्या. थोडीशी धूळ वगैरे झाली होती, म्हटलं चला थोडा वेळ उन्हामध्ये टाकते, मग छान सुकतील. आणि त्याच्यानंतर इथं आतमध्ये बेडरूम आहे, तर इथं पण थोडासा धूळ वगैरे झाली होती. तर मी म्हटलं चला फौजींना सांगत होते की आपण असं असं करूया आणि सर्व रूम वगैरे झाडून घेऊया. आणि आम्ही शेतामध्ये राहतो, त्यामुळं आमच्या घरामध्ये शेतातली कामं म्हणजे शेतातले जे असतात सामान वगैरे सर्व घरामध्ये असतात. त्यामुळं खूपच सगळा पसारा होतो. कारण शेतात घर असले की शेतात जे लागणाऱ्या वस्तू वगैरे आहेत त्या सगळ्या घरामध्येच येतात. त्यामुळं खूपच सारा पसारा होतो. तर आता इथं माझं चाललं होतं थोडंफार क्लिनिंग वगैरे करायचं. आणि आता मी इथं सर्व रूम वगैरे क्लीन करून घेतो. पहिल्यांदा मी थोडा हॉल वगैरे क्लीन करून घेतला. पूर्ण सोफ्यावरल्या गाद्या वगैरे सगळ्या मी उन्हामध्ये टाकल्या होत्या. आणि आता इथं मी क्लिनिंग करत होती. तर ते मला इथं फौजी हेल्प करत होते. तर चला आता ही आमची बॅग होती जी आम्ही जम्मूवरून आणली होती. ती म्हटलं चला इथं एका साईडला आपण बेडवरती ठेवूया. आणि इथं बेडवरती असं तर कोण झोपत नाही, बेड छोटा आहे, सिंगल बेड आहे. तर म्हटलं चला ह्याच्यावर मी आपले बॅगा वगैरे ठेवून देते. म्हणजे कसं खाली सगळीकडे झाडू वगैरे मारून घेतला की फरशी वगैरे पुसायला छान वाटतं. आणि इथं तर कुणाला त्याचा ट्रॅक्टर आहे, तो त्याच्या ट्रॅक्टर संग खेळत होता छान. आणि आमच्या गावाकडले अंगण आहे, खूप मोठं अंगण आहे, मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप छान अशी जागा आहे. तर इथं मी एक माझ्या साईडला माझं एका साईडला आतमध्ये कामं वगैरे चालली होती. कुणालनं काही मला दमवलं नाही, तो छान त्याचा त्याचा खेळत होता ट्रॅक्टर संग. आणि बघा मी थोडंसं शूट घेतलं होतं, तो छान प्रकारे इथं ट्रॅक्टरबरोबर खेळायचं चालू होतं त्याचं. आणि अर्णव मला थोडी हेल्प करत होता, फौजी पण हेल्प करत होते. आणि कुणालचं छान आपलं इथं खेळायचं चालू होतं. त्याच्यानंतर साफसफाई वगैरे झाली आणि एका साईडला सासूबाई इथं बनवत होत्या चकल्या वगैरे. कारण आम्ही आता जम्मूवरून आलो आहे, तर सासूबाईंना असं वाटतं की आम्ही आहे तोपर्यंत त्यांनी काय काय वस्तू बनवाव्या आणि आम्हा सर्वांना खाण्यासाठी त्या खूप काही काही गोष्टी बनवत असतात. कारण जम्मूमध्ये तर आम्ही एवढं सगळं काही बनवत नाही. आणि जेव्हा आम्ही गावी जातो तर सासूबाई खूप अशा गोष्टी काय काय बनवत असतात. आणि इथं माझं एका साईडला चकली खायचं पण चाललं होतं आणि सासूबाईंना मी थोडी हेल्प पण करत होती. आणि जेव्हा आम्ही साफसफाई वगैरे करत होतो ना, तेव्हा सासूबाई इकडं चकल्या वगैरे बनवत होत्या.
आणि इथं बघा कृणाल काहीतरी दाखवायला आला होता आम्हाला, कारण त्याचं काही ना काहीतरी दाखवायचं वगैरे. आणि आम्ही जेव्हा जम्मूवरून येतो ना तेव्हा रोज काही ना काहीतरी आमच्या घरामध्ये बनायचं सुरू असतं, कारण जम्मूमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप कमी प्रमाणात मिळतात. त्यामुळे सासूबाईंना असं वाटतं की जेवढे दिवस आहे आम्ही तेवढ्या दिवस पूर्ण अशा काय काय वस्तू नवीन नवीन प्रकारच्या आहेत त्या आम्ही खाऊ इथं. त्यामुळे त्यांच्या असं प्रयत्न असतो की काही ना काहीतरी बनवायचा. आणि मी पण ज्या गोष्टी सासूबाईंना वगैरे इथं त्या जास्त बनवत नाहीत त्या पण मी इथं बनवून देते त्यांना खाण्यासाठी. तर आम्ही दोघी एकमेकींच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्या जपत असतो आणि जेवढ्या सुट्टी आहेत तेवढ्या एकमेकांना खाण्याच्या वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही इथं बनवत असतो, सगळ्यांना हेल्प करत असतो. तर बघा इथं आता दोघींचं आमचं चाललं आहे चकल्या बनवायचं छान प्रकारे. आणि मी जेव्हा चकल्या बनवत होती तेव्हा मी खायचं पण माझं काम चालू होतं एका साईडला आणि छान आमच्या दोघींच्या गप्पा वगैरे चालू होत्या, कारण आता 6 महिन्यांना आलो आहे तर एकमेकींच्या गप्पा पण खूप असतात. सर्व गोष्टी त्या मला सांगत असतात, मी पण त्यांना काय काय गोष्टी सांगत असतो. असं आमचं काम पण चालू आहे आणि आमचं बोलायचं पण चालू होतं. आणि तो कृणाल पण मध्ये मध्ये येऊन तो पण त्याच्या काही नाही काहीतरी गोष्टी सांगत होत्या. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघा मग आमच्या चकल्या सासू सुनांच्या कशा बनवत आहे ते. आणि चकल्या वगैरे बनवून झाल्या आणि इथं सासूबाई म्हटल्या की चला आपल्या शेतामध्ये खूप छान छान भाज्या वगैरे लावल्या आहेत. तर मला तर भाज्या खूप आवडतात, जम्मूमध्ये तर एवढ्या भाज्या पण मिळत नाहीत. तर मी म्हटलं चला लगेच आपण जाऊन शेतामधल्या भाज्या ताज्या ताज्या घेऊन येऊया आणि आपण बनवूया. तर आता इथं बघा सासूबाई आमच्यासाठी वांगे वगैरे बघत होत्या शेतामध्ये. आणि आमच्या शेतामध्ये खूप छान असे वांगी, मिरच्या, वरणीच्या शेंगा अशा खूप प्रकारच्या भाज्या लावल्या आहेत. आणि इथं मी कोथिंबीर पण घेतली होती ताजी ताजी. तर बघा आजचा ब्लॉग आमचा असा होता. तर हे तुम्हाला मी माझं शेत दाखवत आहे. बघा किती छान वाटते, किती प्रसन्न वाटत होतं शेतामध्ये आणि आपल्या घरच्या ताज्या भाज्या खायला पण मला खूप छान वाटत होतं. इथं बघा ही वांगी वगैरे सासूबाईंनी तोडून ठेवली होती, मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि शेतात आल्यानंतर मी इथं चहा वगैरे पित आहे, कारण थोडंसं शेतात आल्यानंतर थकल्यासारखं वाटतं, तर चहा वगैरे पिऊन आता मी माझा संध्याकाळचा स्वयंपाक बनवीन.